नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Simply Education मध्ये मी शेखर सर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 5 जानेवारी 2026चं चालू घडामोडी बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर चला विद्यार्थी मित्रांनो, विलंब न करता आपण आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरू करूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरू करूया राष्ट्रीय आणि महाराष्ट्र विशेष म्हणजे नॅशनल आणि Maharashtra News पासून. तर पहिला बघूया, गुंतवणुकीत आंध्र प्रदेश अव्वल, महाराष्ट्र मागे पडलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. बँक ऑफ बडोदाच्या ताज्या अहवालानुसार 2025-26च्या आर्थिक वर्षाच्या पहिल्या 9 महिन्यात गुंतवणुकीत आंध्र प्रदेश देशात पहिल्या क्रमांकावर आहे विद्यार्थी मित्रांनो. एकूण गुंतवणुकीच्या 25.3% आंध्र प्रदेशने मिळवलेले आहे. महाराष्ट्र या यादीत 12.8 या टक्क्याने ओडिसानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पुढचं बघूया की झारखंड उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायमूर्ती कोण आहेत? तर मुख्य न्यायमूर्ती महेश शरदचंद्र सोनक यांची झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. हे नाव लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, नियुक्त्यामध्ये याचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढं बघूया, सांख्यिकी मंत्रालयाचा नवीन शुभंकर मॅस्कॉट. ठीक आहे, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने आपला नवीन लोगो आणि सांख्यिकी हा शुभंकर लॉन्च केलेला आहे. डेटा फॉर डेव्हलपमेंट या संकल्पनेला चालना देण्यासाठी हे पाऊल उचलल्या गेलेले आहे. त्यानंतर बघूया की अंदमान निकोबारमध्ये सुरक्षा वाढ करण्यात आलेली आहे. काय तर अंदमान निकोबार बेटावर एकात्मिक कमांड अँड कंट्रोल सेंटर म्हणजे integrated command and control सेंटरचे उद्घाटन करण्यात आलेले आहे, ज्यामुळे काय होणार आहे तर बेटांच्या सुरक्षिततेमध्ये वाढ होणार आहे. त्यानंतर बघूया दिनविशेष म्हणजे काय. दिनविशेषमध्ये काय, तर इम्पॉर्टन्स ऑफ the डेमध्ये काय, तर 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस म्हणजे नॅशनल बर्ड डे म्हणून साजरा केला जातो. पक्ष्यांचे पर्यावरणीय महत्त्व आणि त्यांच्या संवर्धनासाठी हा दिवस पाळला जातो. त्यानंतर क्रीडा क्षेत्रात काय, तर हॉकीमध्ये शोर्ड मारिन यांची पुन्हा एकदा भारतीय महिला हॉकी संघाच्या प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. शोर्ड मारिन. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पुढचं बघूया हॉलीबॉल. हॉलीबॉलशी संबंधित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी येथे 72व्या राष्ट्रीय हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन केलेले आहे. इम्पॉर्टन्स आहे, 72व्या राष्ट्रीय बॉल स्पर्धेचे उद्घाटन कोणी केलेले आहे तर पंतप्रधान नरेंद्र मोदी. कुठे झालेलं आहे तर वाराणसी येथे झालेलं आहे.
त्यानंतर बघूया आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल न्यूज. त्यामध्ये बल्गेरिया युरोझोनमध्ये समाविष्ट झालेलं आहे. बल्गेरियाने युरोझोनमध्ये प्रवेश केलेला आहे आणि युरो हे चलन स्वीकारलेले आहे. हा प्रश्न अर्थव्यवस्थेशी संबंधित असल्यामुळे विचारण्याची शक्यता असू शकते. ठीक आहे. त्यानंतर काही प्रश्न आहे जे की मी सरावासाठी दिलेले आहे तुम्हाला आजच्या आपल्या करंट अफेअरवरती. त्यातला पहिला प्रश्न बघूया. बँक ऑफ बडोदाच्या अहवालानुसार 2025-26मध्ये गुंतवणुकीसाठी कोणते राज्य देशात प्रथम क्रमांकावर आहे? तर पहिला आहे ऑप्शन महाराष्ट्र, दुसरं आहे गुजरात, तिसरं आहे आंध्र प्रदेश आणि चौथं आहे तमिळनाडू. याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे की नुकतीच झारखंड उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहिला ऑप्शन आहे धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती महेश शरदचंद्र सोनक, तिसरा ऑप्शन आहे न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि चौथा आहे न्यायमूर्ती अभय ओक. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 महेश शरदचंद्र सोनक. प्रश्न क्रमांक 3 बघा, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने कोणता शुभांकर लॉन्च केलेला आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे सांख्यिकी, पर्याय क्रमांक 2 आहे प्रगती, पर्याय क्रमांक 3 आहे गणना आणि पर्याय क्रमांक 4 आहे विकास. त्यातलं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 1 सांख्यिकी. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, दरवर्षी राष्ट्रीय पक्षी दिवस नॅशनल बर्ड डे कधी साजरा केला जातो? 4 जानेवारी, 5 जानेवारी, 6 जानेवारी की 3 जानेवारी? उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो 5 जानेवारी. नंतर पाचवा प्रश्न बघूया. भारतीय महिला हॉकी संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची पुनरागमन झालेले आहे? ऑप्शन 1 आहे हरमनप्रीत सिंग, दुसरा आहे शॉर्ड मारिन, तिसरा आहे ग्रॅहम रीड आणि चौथा आहे दिलीप टर्की. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे शोर्ड मॅरिन, पर्याय क्रमांक 2. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पुरतं आपल्या या व्हिडिओमध्ये एवढंच करंट अफेअर होतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हाला नवीन नवीन रोज रोजचे व्हिडिओ करंट अफेअर तुम्हाला मी या चॅनलवर देत राहीन. बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. धन्यवाद.